नमस्कार मंडळी, रोज रोज एकच भेंडीची भाजी आणि एखाद्याला भेंडी आवडत नसेल तर आज मी इथं वेगळ्या पद्धतीची थोडी भेंडीची भाजी दाखवणार आहे, ती म्हणजे भेंडी मसाला फ्राय. चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी अर्धा किलो भेंडी मस्त स्वच्छ धुवून घेतली आणि कपड्यांनी पुसून घेतली. आणि हे बघा, अशा प्रकारे छान असे आपण त्याचे 2 कट करून घेऊया. जर मोठी भेंडी असेल तर त्याचे 3 कट मारूया. त्यामध्ये मी 1 चमच मीठ घालून घेते, त्याचबरोबर 1 चमच हळद घालून घेते आणि 1 चमच बेसन घालून घेते, त्याला चांगली अशी कोटिंग येण्यासाठी. बेसन घातल्याने कोटिंग छान येते आणि भेंडी इथं थोडीशी अशी कुरकुरीत व्हायला मदत होते. त्याच्यासाठी मस्त अशी भेंडीमध्ये बेसन घालून घेतलं. आणि हे बघा, हात न लावता मी अशीच छान असे भेंडी चांगली मिक्स करून घेते. भेंडी आणि तो मसाला आहे बेसन, ते छान असं मिक्स करून घ्यायचे. बघू शकता की ती छान असे मिक्स झालेली आहे ती एकदम अशी. आणि थोडीशी एकदम सुकी वाटत असेल, थोडासा पाण्याचा हात मारावा त्याच्यावर, त्यामुळे जे मसाले आहेत ते भेंडीला चांगले असे चिपकून राहतील आणि निघणार नाही मसाले म्हणून. बघा, असे मी थोडासा पाण्याचा हात मारला आणि परत अशा प्रकारे थोडंसं चांगलं मिक्स करून घेते एका बाउलमध्ये. बघा, छान असे मिक्स झालेली आहेत आपली इथं भेंडी. चला आता आपण फ्राय करायला घेऊया. चला तर मग एका साईडला मी पॅन गरम करून ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमच तेल घालून घेते. छान असं तेल गरम होऊ द्या आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये भेंडी काढून घेतलेली बघू शकता. छान अशी भेंडी आपण त्याच्यामध्ये टाकली आणि चांगली परतवत राहायची. छान भेंडी परतवून घ्यायची, अर्धी कच्ची होईपर्यंत आपण त्याला चांगली अशी शिजवून घ्यायची भेंडीला. आणि त्यानंतर थोडीशी भेंडी अशी मऊ होऊन पडली त्यामधून का आपण काढून घेऊया. त्यासाठी लागणारा मसाला बघून घेऊया. दही, टोमॅटो पुरी, मीठ, मसाला, जिरे धने पावडर, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, आलं लसणाची पेस्ट आणि कस्तुरी मेथी, 2 मोठे कांदे, त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या मध्ये चिरून घेतलेले आहेत आणि काही खडे मसाले इथे घेतलेले आहेत. ते तेजपत्ता 2 घेतलेले आहेत, काळी मिरी 5 घेतले आणि 5 लवंग घेतलेले आहेत. चला तर मग कढईमध्ये मस्त कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया 3 ते 4 चमच मोठे आणि त्यामध्ये 1 दालचिनीचा तुकडा टाकूया, 5 लवंग घालून घेऊया आणि 5 काळी मिरी घालून घेऊया. त्याचबरोबर 1 मोठी इलायची घेऊया टाकून आणि 2 तेजपत्ते असे मध्ये चिरून आणि घालून घेऊया. त्याचबरोबर इथे मी शाही जिरा घालून घेतलेला आहे, बघू शकता. ते छान परतवून घ्यायचा आणि त्याच्यावर छान असा हिंगाचा तडका मारायचा. त्यानंतर आपण इथे छोटे बारीक कट करून घेतलेला कांदा आणि त्याचबरोबर आलं लसूण ठेचून घेतलेलं होतं ते घालून घेऊया. छान कांदा आलं लसूण असं परतवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये उभ्या चिरून घेतलेल्या 2 मिरच्या घालूया. आपण छान परतवून झाल्यानंतर आपण इथं हळद, लाल तिखट, त्याचबरोबर गरम मसाला, आणि धनेजिरे पावडर इथं ॲड करून घेऊया. हे सगळे मसाले छान असे ॲड करून झाल्यावर छान खरपूस भाजून घ्यायचं आणि मस्त अशी कस्तुरी मेथी त्याच्यावर टाकायची. छान अशी कस्तुरी मेथीने एवढा छान असा फ्लेवर येतो ना, एक नंबर असतो. त्याचबरोबर हे सगळे मसाले भाजून झाल्यावर आपण 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली ती घालून घेतली आणि सोबतच 1 चमच मीठ घातलं, जेणेकरून टोमॅटो लवकर शिजेल आणि मऊ शिजेल म्हणून. बघा छान असा आपला मसाला इथं तयार झालेला आहे. बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे त्याला. बघा बघूनच किती सुंदर वाटतो ना, मस्त दिसतो. भाजी पण अप्रतिम होईल. चला चांगला असा मसाला ढवळून घेतलेला आहे आणि आत्ता आपण ह्याच्यामध्ये 2 मोठे चमचे मी दही घेतलेलं होतं, ते छान असं ॲड करून घ्यायचं. दही मस्त असं फेटून घेतलं होतं मी. बघा दही आणि मसाला कसा मस्त शिजलाय ना, छान शिजलाय. असंच तेल सुटेपर्यंत दही आणि मसाला छान असा शिजवून घ्यायचा, नाहीतर दही फाटेल तुम्ही. कोथिंबीर मस्त अशी ॲड करायची आणि आपल्याला तुम्हाला किती कन्सिस्टन्सी पाहिजे तेवढं पाणी ॲड करायचं. पाणी ॲड केलं मी थोडंसं आणि जे आपण फ्राय करून घेतलेली भेंडी होती ती त्यामध्ये घालून घेऊया. बघा अशा प्रकारे छान अशी भेंडी घालून घेतल्यावर सगळी भेंडी घालून घ्यायची आपण एक एक थोडं थोडं करता. छान भेंडी ॲड केली आणि भेंडी आणि हा मसाला छान असं परतवून घेऊया. बघा मस्त दिसतेच भारी भेंडी तर मस्त दिसते, लागणार पण छानच आहे. बघा छान अशी परतवून घेऊया आपण आणि तिला असंच परतवून झाल्यावर झाकण ठेवून आपण 10 मिनिटांसाठी शिजवून ठेवायची आहे. त्याचबरोबर भेंडी तिकडे शिजते आणि इकडं मी एक मस्त असं घावणं काढून घेतलंय. घावणं म्हणजे ती तुम्हाला पहिल्या रेसिपीमध्ये मी दाखवली तांदळाची भाकरी, ती छान असं ही काढून घेतली, मस्त गोल गोल झालेली आहे. ही तर आपली भाकरी पण रेडी होते, तोपर्यंत आपले तिकडं भेंडी मसाला पण शिजून मोकळा होतो. आता माझ्यासोबत इथं बटर नान वगैरे किंवा तंदुरी रोटी नाही आहे म्हणून मी ऑप्शनल म्हणून ही भाकरी करायला घेतली. एकदम भारी लागते बरं का, तुम्ही पण ट्राय करून बघा. माझी रेसिपी बघितली असेल तर नक्की तुम्ही ही तांदळाची भाकरी बनवून बघा, छान होते आणि भेंडी मसाला किंवा कोणतीही झणझणीत भाजीसोबत खूप छान लागते. मी एक इथं भाकरी काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर बघूया, वा मस्त सुगंध येतो, भारीच फ्लेवर उतरलेला दिसतो, छान दिसते ना भाजी. बघा चला आता भाजी झालेली आहे इथं आपली. छान अशी कोथिंबीर पेरून घेते त्याच्यावर, मस्त कोथिंबीर पेरून झाली. आत्ता तर अप्रतिम दिसते भाजी, छान दिसते बघा. भाजी झाली पण छान, जास्त पातळ पण नाही झाली आणि जास्त सुकी पण नाही झाली. अशीच भाजी आपल्याला पाहिजे, असाच भेंडी फ्राय मसाला असतो. बघा तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि हे बघा मी काढून घेतलंय एका सर्विंग प्लेटमध्ये आणि हे आपण मस्त असं खायला घेऊ. चला तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेलच, जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला विसरू नका. अशाच माझे नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नमस्कार.